हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आणि इथे बघा, आम्ही एवढ्या चपाती का बनवत आहोत तर सर्वांना माहितीच आहे की आमच्या फार्म हाऊसचं काम चाललं आहे आणि आज फार्म हाऊसचा स्लॅब पडणार होता. आणि काय असतं, आमच्या इकडं अशी प्रथा आहे की ज्या दिवशी स्लॅब पडतो ना त्या दिवशी सर्व कामगारांना आणि इतर आजूबाजूच्या लोकांना जेवण द्यायचे असते. जेवणामध्ये शिपी आमटी ठेवली होती आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी आता आम्हाला घरून चपात्या बनवून न्यायच्या होत्या. तर जवळजवळ शंभरपेक्षा जास्त चपात्या आम्हाला बनवायच्या होत्या आणि त्याचीच ही तयारी चालू होती. चपात्या बनवण्यासाठी खूप वेळ गेला आणि संध्याकाळ झाली. त्यानंतर आम्ही निघालो शेतामध्ये. स्लॅब टाकायलाही उशीर होणार होता, संध्याकाळ होणार होती, त्यामुळे आम्ही आता चाललेलो आहोत. फायनली आम्ही शेतामध्ये पोहोचलो आहे आणि बघा किती अंधार झाला आहे आणि थंडी तर इतकी वाजत होती ना शेतामध्ये. तर आम्ही सगळं जर्किन्स वगैरे घेऊन आलेलो होतो आणि ते स्लॅबचं काम चालू आहे. हे असं आहे आपल्या शेतातील संध्याकाळचं वातावरण. बघा किती अंधार झाला आहे, आकाशामध्ये पण चांदण्या दिसत आहेत आणि वातावरण तसं खूप छान वाटत होतं.
आम्ही आज कुठं आलोय माहिती का? आमच्या शेतात फार्म हाऊसचं काम चालू होतं ना. आज स्लॅब होता. अचानकच स्लॅब ठरला दुपारी तीन वाजता आणि म्हटले की पन्नास लोकांचं जेवण करा. मग आम्ही मस्तपैकी दीडशे चपात्या करून आणल्यात. त्याचबरोबर शिपी आमटी केली आणि आज आम्ही आता सर्वजण शेतामध्ये मस्त जेवणाचा आनंद घेणार आहोत. तुम्ही बघा बरं, तिकडे आमच्या मागे आता स्लॅबचं काम चालू आहे. कामगार कसे काम करतात. शिवम बसलेला आहे, भूमी बसली. खूप वेगळं असं काहीतरी फिलिंग होतंय. आम्ही या ठिकाणी येऊन बसलोय. असं वाटतं आता आज मुक्काम सुद्धा इथंच करावा, पण थोड्या दिवसात आम्ही आता नेहमी मुक्काम करणार आहोत शेतात.
तुम्ही आमचे ब्लॉग पाहतच असणार आहेत आणि इथून पुढे अजून नवीन नवीन काही काही आम्ही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहेत. पूनम, तुला काही बोलायचंय का?
खूप छान वाटते. <laughs> आता बघा स्लॅब पडेलच आणि थोड्या दिवसात आपलं बांधकाम पण पूर्ण होणार आहे.
ती ना दिवसभर चपात्या लाटून दमलेली आता आणि शिपी आम शिपी आमटी खायची ना, त्याच्यात ओढ लागलेली, तिला खूप आवडते शिपी आमटी.
ओके, चला भेटूया थोड्या वेळाने. थंडीचे दिवस असल्यामुळे ना शेतामध्ये आणखी थंडी वाजते. काय होतं, इथं प साईडलाच तळं आहे, शेततळं, आणि त्यामुळे पाण्याचं गारवा आणि श जमिनीला पण पाणी दिलेलं असतं, त्यामुळे आणखी थंडी शेतामध्ये वाजत असते. तर ते म्हटले चला आपण शेकोटी बनवू. तर इथे शेकोटी बनवणार आहेत आणि आता आम्ही मस्त शेकोटीचा आनंद घेणार आहे.
कुठं आणू का बसाय तुम्हाला?
हम्म. इथे शिवमला धूर लागत होता, तो जिकडे जाईल ना तिकडे त्याच्या पाठीमागे धूर जात होता. फायनली स्लॅब टाकून झाला आणि आता ते जे कामगार लोक आहेत त्यांचंही जेवण चालू आहे. त्यानंतर आम्हाला जेवण करायचं आहे, सगळं आवरायचं आणि मग घरी जायचं. आता आम्हाला जायला बराच उशीर होणार आहे, परंतु चला आपलं स्लॅबचं काम आज पूर्ण झालेलं आहे. खूप छान वाटत आहे. तर जेवणामध्ये स्वीटमध्ये आम्ही जिलेबी आणली होती आणि शिपी आमटी चपाती, जिलेबी असा सगळा बेत होता.
नाही नाही, ते तिकडचे हे घेते रात्रीचं वातावरण.
सर्वांना जेवण खूप आवडले, सर्वांनी खूप कौतुक केले. म्हणजे शिपी आमटी इकडचा खूप फेमस प्रकार आहे, त्यामुळे ती सगळ्यांना आवडतेच आणि चपातीबरोबर छान लागते. त्यांचं सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही पण जेवण केलं आणि निघालो घरी. बघा हा रात्रीचा चंद्रदेव किती छान चंद्रकोर दिसते पहा. रस्त्याला आम्ही जाताना मी थोडंसं शूट केलं तर इतकं छान वाटत होतं आणि खूप मोठं असं चंद्रकोर दिसत होती. अगदी आकाशाने जशी चंद्रकोर लिहिली असं दिसत होतं. त्यानंतर आम्ही पोचलो घरी. घरी यायला आम्हाला जवळजवळ साडे दहा वाजले आणि आता खूप दमलेलो आहोत. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर तोपर्यंत good night, bye bye, take care.